श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. आज आहे मोहिनी एकादशी. या मोहिनी एकादशीला जुळून आलेले आहे तीन दुर्मिळ योग. या राशी होणार आहे भाग्यवान. त्या कुठल्या तीन राशी आहे त्या जाणून घेऊया. त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मोहिनी एकादशी आज आहे एकोणीस मे दोन हजार चोवीस या दिवशी. या दिवशी पाच शुभ संयोग घडत आहेत. जे काही राशीचं भाग्य आहे ते उजळणार आहे. मोहिनी एकादशीला या राशींना नोकरी त्याचबरोबर पैशांच्या बाबतीत फायदा होणार आहे. त्यांची आर्थिक चणचण ही कमी होणार आहे. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील मोहिनी एकादशी ही आज आहे. मोहिनी हा भगवान विष्णूंचा एकमेव श्री अवतार आहे, जो त्यांनी समुद्रमंथनानंतर बाहेर पडलेल्या अमृत पात्राचे रक्षण करण्यासाठी घेतला होता. यावर्षी या मोहिनी एकादशीला अतिशय शुभ योग तयार होत आहेत, जे काही राशींसाठी फार भाग्याचे ठरणार आहे. मोहिनी एकादशीला बनत असलेल्या योगांचा तीन राशींना विशेष फायदा होणार आहे. या शुभयोगांच्या निर्मितीमुळे तीन राशींच्या धनात वाढ होणार आहे. त्यांना कौटुंबिक सुख लागेल. नोकरीत बढतीची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर या दिवशी नेमके कोणते योग जुळून आलेले आहेत याची देखील, तसेच या याचा कोणत्या राशींना फायदा होणार आहे, तर चला जाणून घेऊया. मोहिनी एकादशीला जुळून आलेला शुभयोग. तर बघा, या दिवशी अमृत सिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. याशिवाय या दिवशी शुक्र आणि सूर्य वृषभ राशीत राहणार आहे. त्यामुळे शुक्रादित्य योग आणि राजभंग योग देखील बनत आहे. या योगाचा शुभ परिणाम अनेक राशींच्या व्यक्तींवर पडेल. त्यांच्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतील आणि त्यांच्या संपत्तीत अपार वाढ होणार आहे. सर्वार्थ सिद्धी योग हा पहाटे पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ते वीस मे पहाटे तीन वाजून सोळा मिनिटांपर्यंत आहे. तसेच अमृत सिद्धी योग हा पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते वीस मे पहाटे तीन वाजून सोळा मिनिटांपर्यंत आहे. तसेच शुक्रादित्य योग, राजभंग योग असे देखील योग आहे. तर कुठल्या राशी भाग्यवान ठरणार आहेत, कुठल्या राशी फलदायी ठरणार आहेत ते आपण जाणून घेऊया. त्यातील सर्वात भाग्यवान पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. मोहिनी एकादशी धनाच्या दृष्टीने मेष राशीच्या लोकांसाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. शुक्राच्या शुभ प्रभावामुळे उत्तम तुमचं उत्पन्न वाढणार आहे. क कमाईचे नवीन स्रोत तुम्हाला मा समजणार आहे. मुलांकडून चांगली बातमी मिळू शकते. प्रलंबित जी काही कामं आहेत, तुमची काही अडलेली कामं आहेत ती देखील पूर्ण नक्कीच होणार आहे. व्यवसायात वाढ होणार आहे. नवीन तुम्ही काही बिझनेस करणार असाल तर त्यात देखील तुम्हाला यश नक्कीच प्राप्त होणार आहे, ज्यामुळे दीर्घकाळ आर्थिक लाभ देखील होणार आहे. यानंतरची रास आहे ती आहे वृश्चिक रास. मोहिनी एकादशी वृश्चिक राशीच्या लोकांसाठी अनेक शुभसंधी घेऊन येत आहे. तुमची शैक्षणिक क्षेत्रात प्रगती होईल. तसेच ज्यांना मुलं होण्याची संततीची इच्छा आहे ती लवकरच त्यांची पूर्ण होणार आहे. कौटुंबिक तुम्हाला सौख्य, सुख, समृद्धी मिळणार आहे. नोकरीत तुमच्या कामाचं कौतुक होणार आहे. पगारवाढीची देखील दाट शक्यता आहे. यानंतरची रास आहे ती आहे सिंह रास. मोहिनी एकादशीला तयार होत असलेल्या या शुभ संयोगामुळं, या योगाच्या शुभ प्रभावामुळं सिंह राशीच्या लोकांचं व्यक्तिमत्व पूर्वीपेक्षा चांगलं होईल. नोकरदार लोक त्यांच्या करिअरमध्ये चांगली कामगिरी करतील आणि त्यांना उत्पन्न वाढवण्याच्या अनेक संधी देखील मिळ जुळून येणार आहेत. कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी वाढेल. तसेच विवाहितांसाठी हा काळ अनुकूल राहणार आहे. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.